बघा, अमितने आपल्या पगाराचा तीन छेद पाच हिस्सा घरी दिला. उरलेल्या हिस्सापैकी निम्मा हिस्सा शेतीसाठी खर्च केला, तर उरलेल्यापैकी निम्मा हिस्सा मुलाला दिला. बाकीची रक्कम अमितने पोस्टात जमा केली. जर त्याने पोस्टात सहाशे रुपये जमा केले तर अमितचा एकूण पगार किती सर? प्रश्न सोडवायचा कसा लेकरांनो? अमितने आपल्या पगाराचा तीन छेद पाच हिस्सा घरी दिला. गोष्ट लक्षात घ्या, तीन छेद पाच ची लेकरांनो, पाच हे पगाराचे एकूण हिस्से पैकी तीन हिस्से त्यानं घरी दिले. लक्ष द्या. मग आता पाच हिस्स्यापैकी तीन हिस्से त्यानं घरी दिले, उरणारे हिस्से किती हो? दोन हिस्से उरतात. मग आता उरलेल्या हिस्स्यापैकी निम्मा हिस्सा शेतीसाठी खर्च केला, उरलेले हिस्से दोन. आता या दोनचे निम्मे, दोनचे निम्मे म्हणजे एक हिस्सा. उरलेल्या हिस्स्यापैकी निम्मा हिस्सा शेतीसाठी खर्च केला, उरलेले हिस्से दोन, त्याचे निम्मे म्हणजे एक हिस्सा, अर्थात शेतीसाठी खर्च, शेतीसाठी खर्च. आता दोन हिस्स्यापैकी एक हिस्सा शेतीसाठी खर्च, एक हिस्सा इथं उरला. पुन्हा गणित म्हणते की उरलेल्यापैकी निम्मा हिस्सा मुलाला दिला, एकच हिस्सा आता उरला आणि या एक हिस्स्याच्या निम्मा हिस्सा त्यानं मुलाला दिला. लक्ष द्या, एक हिस्स्याचा निम्मा हिस्सा किती हो? तर एक छेद दोन. एक छेद दोन हिस्सा म्हणजे एकचे अर्धे म्हणजेच एक छेद दोन. उरलेल्या हिस्स्यापैकी निम्मा हिस्सा त्यानं मुलाला दिला, उरलेला हिस्सा एक, या एकचे या निम्मा हिस्सा त्यानं मुलाला दिला, म्हणजे एक छेद दोन हिस्सा त्यानं मुलाला दिला. मग आता उरलेला हिस्सा किती हा प्रश्न जेव्हा तेव्हा त्याचं उत्तर असं की एक छेद दोन हिस्सा त्याच्याकडे उरला. जेव्हा तुम्ही लेकरांनो एक छेद दोन आणि एक छेद दोन करता तेव्हा इथं छेद समान एक अधिक एक बराबर दोन छेद दोन आणि ही संपूर्ण रक्कम म्हणजे एक. त्याच्याकडे एक हिस्सा उरला पैकी त्याच्यातल्या अर्धा हिस्सा त्यानं मुलाला दिला. मग आता त्याच्याकडे हिस्सा किती उरला हा प्रश्न, तर त्याच्याकडे उरलेला पगाराचा हिस्सा म्हणजे अर्धा हिस्सा. हा किस्सा तुमच्या लक्षात आला असं मला वाटते. मग त्याच्याकडे उरलेला हा अर्धा हिस्सा म्हणजेच अमितने पोस्टात जमा केलेली सहाशे रुपये रक्कम. अमितने बाकीची रक्कम अमितने पोस्टात जमा केली. जर त्याने पोस्टात सहाशे रुपये जमा केले तर अमितचा एकूण पगार किती सर? इथं हिस्सा मांडा, इथं रक्कम मांडा. उरलेली रक्कम म्हणजेच बाकीची रक्कम, बाकीची या शब्दाचा अर्थ उरलेली रक्कम म्हणजेच उरलेला हिस्सा किती हो, त्याच्याकडे फक्त अर्धा हिस्सा उरला. मग हा अर्धा हिस्सा म्हणजेच त्यानं पोस्टात जमा केलेली सहाशे रुपये रक्कम. इथं प्रश्न असा विचारा मनाशी की त्याच्या पगाराचे एकूण हिस्से पाच म्हणजे किती रक्कम? अर्धा हिस्सा म्हणजे जर का सहाशे रुपये रक्कम तर पाच हिस्से म्हणजे किती रक्कम, असा प्रश्न त्रिराशिक पद्धतीनं अर्थात तिरप्या गुणाकारानं सोडवून लेकरांनो पाचचा गुणाकार सहाशे सोबत छेदस्थानी एक छेद दोन हा आहे लेकरांनो संयुक्त अपूर्णांक. संयुक्त अपूर्णांकामध्ये छेदातील छेद हा अंशामध्ये गुणीला घ्यावा लागतो, म्हणून हे दोन आता जातात वरती, म्हणजे पाच गुणीला सहाशे सोबत आता दोन गुणीला छेदस्थानी एक अंशातील हा गुणाकार सहा हजार रुपये हा त्या अमितचा पगार. प्रश्न विचारला अमितचा एकूण पगार किती सर? त्याचं उत्तर असं की सहा हजार रुपये.
अमितचा एकूण पगार किती? सहा हजार रुपये. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. पगाराच्या ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.